नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी कोळंबीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी छान अशी कोळंबी स्वच्छ साफ करून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. नंतर त्याच्यात आपण मसाला लावून घेऊ. तर सर्वप्रथम 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, त्याच्यात 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि थोडंसं मीठ टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एका चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान सर्व कोळंबीला असा मसाला लागला पाहिजे. छान असं मॅरिनेट करून आपण 2 ते 3 तासासाठी त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान आतपर्यंत कोळंबी मुरते. तर छान मसाला कोट झालेला आहे, बघू शकता. आता आपण त्याला झाकून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. 2 ते 3 तासासाठी ठेवायची. छान कोळंबी आपली रेडी होते. आता आपण कोळंबी बनवायला घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण तेल घेतलेलं आहे. 3 चमचे तेल घेऊ. थोडंसं तेल जास्त लागतं, पण कोळंबी मसाला एकदम झणझणीत होतो. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा आपण ठेचलेला लसूण आहे तो टाकून घेऊ. लसणामुळे छान अशी मच्छी बनवा, कोळंबी बनवा, त्याला स्वाद येतो. तर लसूण आपण एकदम ब्राऊन करून घ्यायचा आहे, एकदम कलर चेंज लाल झाला पाहिजे तोपर्यंत त्याला लसूण भाजून घ्यायचं तेलात. त्याच्यामुळे छान असा मच्छीला पण सुगंध लागतो. छान लसूण भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यात 2 बारीक चिरलेले कांदे आहेत, एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता कांदा आपण छान कलर बदलस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होस तोपर्यंत त्याला आपण भाजून घेणार आहे. तर 4 ते 5 मिनटं लागतील आपल्याला कांदा भाजायला. आणि जेवढा कांदा तुम्ही छान भाजाल तेवढीच छान आपली रेसिपी रेडी होते. आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ. ती पण कांद्यासोबत छान भाजून घ्यायची. दोन्ही पण छान भाजले जातील म्हणजे. आता छान कांदा भाजून रेडी झाला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. लाल तिखट आहे, लाल तिखट आपल्या आवडीनुसार किती जास्त कमी, कारण मॅरिनेट करताना सुद्धा आपण सर्व मसाले लावून ठेवलेले आहेत. तर आता लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर टाकून आता छान मसाला भाजून घ्यायचा.
छान असा मसाला भाजून घेऊ आणि खूपच मस्त लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा अशीच खावा तरी पण कोळंबी एकदम बेस्ट. तर छान मसाला मिक्स झालेला आहे. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी होती ती त्याच्यात टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती ते टाकून घ्यायची. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि कधी पण मच्छी शिजायला जास्त उशीर लागत नाही. मच्छीचं रस्स्यावाला कालवण करत असाल तर पाण्याला एक उकळी आली तरी आपली मच्छी शिजून जाते. आणि आता पण आपण काय ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहे. कोळंबीला स्वतःचंच पाणी असतं, तर त्यातच आपण तिला शिजवून घ्यायची. तर असं आपण कंटिन्यू त्याला परतत राहिलं की तिला पाणी सुटतं. कोकम घेतलेलं आहे, त्याचे असे 2 तुकडे करून घेऊ. ती व्यवस्थित मिक्स करून घेऊ भाजीमध्ये. तर बघू शकता कोळंबीला स्वतःचं पाणी सुटत आहे. तरी आपण 3 ते 4 मिनटं अजून तिला परतून घेतली. तर बघू शकता कोळंबीला पाणी सुटलेलं आहे. आता छान एकदा तिला मिक्स करून घेऊ. त्याच्यावर आपण झाकण नाही ठेवायचे, असंच शिजवून घ्यायचं आहे. तर छान असं आपला कोळंबी मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही भातासोबत, चपातीबरोबर, भाकरीसोबत खाऊ शकता. झणझणीत अशी आपली कोळंबी मसाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.